म्हणजे प्रदर्शनाचाच आठवडा आहे हा. या आठवड्याच्या शुक्रवारी प्रदर्शित होतो चित्रपट आणि खूप उत्सुकता आहे, कारण टीजरला खूप चांगला रिस्पॉन्स, ट्रेलर, गाणी खूप लोकप्रिय झालेत फार कमी कालावधीत आणि आता पिक्चर येतोय. एक पिचलेला नवरा आणि त्याच्या आयुष्यात आलेल्या गतजन्मीच्या पाच बायका, प्रत्येक जन्म गेल्या पाच जन्मामधली त्याची प्रत्येक जन्मातली त्याची त्याची बायको ही या जन्मात परत आली. काहीतरी काय म्हणूया आपण, त्याचं काहीतरी एक देणं राहिलंय, ही गंमत आहे. आणि या जन्मात त्याची बायको आहे, अशा त्या सहा बायका आणि हा त्याची काय तारांबळ उडते, त्यांनी काय चुका केल्या, का त्या बायका परत आल्या आणि काय झालंय नेमकं आणि काय होणार आहे, हा चित्रपट आहे. मला खूप आशा आहे, मला खूप खात्री आहे की हा चित्रपट लोकांना खूप आवडणार आहे, कारण सहकुटुंब सहपरिवार बघावा असा चित्रपट आहे. चित्रपटाचं नाव बाई गं असलं तरी हा चित्रपट तितकाच पुरुषांसाठी आहे, कारण अनेकदा काय होतं, म्हणजे मी स्वतः पुरुष आहे म्हणून मी सांगतो की आपल्याला कळत नाही की बाईच्या मनात चाललंय काय, आपल्याला ओळखता येत नाही.
तुम्ही यार लात मारून बरं का मी तुम्हाला मागे.
असं एक एक कुरकुर बायकांची असते की तुम्हाला कळतच नाही माझ्या मनात काय चाललं. तर मला असं खात्रीलायक पद्धतीने वाटतं की हा चित्रपट जर पाहिला आणि जर बायकोबरोबर पाहिला किंवा गर्लफ्रेंड बरोबर किंवा कुटुंबाबरोबर, तर तुम्हाला एकमेकांना समजून घ्यायला नक्की मजा येईल आणि कळेल त्या किंवा त्या नोकझोकमधली पण गंमत अनुभवता येईल. तर बारा जुलैपासून जवळच्या चित्रपटगृहात नक्की बघा बाई गं.
Thank you.
आणि गाण्याची खूप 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 फेमस झाली आहे सगळ्यांना माहिती आहे. मायाबरोबर तुम्हा सगळ्यांचं खूप सगळं स्वागत आहे. आहे स्वतः.
मंदार तोडकर यांचं लिरिक्स, वरुण गुप्ते यांचं म्युझिक डिरेक्शन, राहुल ठोकरे यांची कोरिओग्राफी, पांडुरंग जाधव यांचं डिरेक्शन आहे आणि आशिष अगरवाल आणि नितीन यांचे प्रोड्युसर. आणि आम्हाला एक असं गाणं हवं होतं जे गाणं या अख्ख्या चित्रपटाचा इसेन्स तीन मिनिटात ऐकलं किंवा या चित्रपटाचा सोल काय आहे, आत्मा काय आहे, गाभा काय आहे, किंवा चित्रपट काय आहे, हे आपण एक प्रमोशनल सॉन्ग ही म्हणजे हुकमी एक काय आहे, हिंदी असो, मराठी असो, साऊथ असो, तर आम्हाला तसं एक प्रमोशनल गाणं होतं जे त्याच्यात आम्हाला माहिती होतं की हा हा मूड सेट करेल सिनेमा. आणि वरुणनी ब्रिलियंट गाणं कंपोज केलं, मंदारनी ब्रिलियंट लिहिलं, अनेक म्हणजे पाच सहा सिंगर्सनी गायले ते मेल व्हॉइस त्यावर फिमेल व्हॉइस पाच सहा सिंगर्स गायले. मला वाटतं हाही नवा प्रयत्न आहे मराठीत. दरवेळेस काय करतो तुम्ही एक दोन आवाज घेता आणि ते वेगवेगळे वापरता, तसं न करता तुम्ही जर क्रेडिट स्लेट पाहिली तर ॲक्च्युली पाच सहा आवाज आहेत पाच सहा. आणि असं ते गाणं आम्ही केलं आणि आम्ही ते गाणं शूट केलं, very lavishly shot, very extensively shot.
खूप मजा आली, कारण त्या गाण्यात एक एनर्जी आहे, त्या गाण्याची एक ऊर्जा आहे आपली आपली, त्या गाण्याचा आपला आपला एक बीट आहे, आपला आपला एक टेम्पो आहे आणि तो टेम्पो तुम्हाला फिल्मच्या टेम्पोचा अंदाज देतो की हां, फिल्म साधारण कशी असेल किंवा काय असेल, किती धमाल असेल. त्या गाण्यात ती धमाल तुमच्यापर्यंत पोहोचते, म्हणून तुमची फिल्म बघण्याची उत्सुकता वाढते. जे एक्झॅक्टली प्रमोशनल गाण्याचं लॉजिक होतं and we are very happy की ते गाणं वर्क झालं, ते गाणं आवडलं, ते गाणं पोहोचलं, ते गाणं ट्रेंडिंग आहे महाराष्ट्रात. अभिमानाची गोष्ट आहे.
बरं, पोस्टरच्या आधी गाणं समोर.